मार्च महिना सुरू होताच सूर्य तळपायला लागलाय. उन्हाचा चटका वाढू लागल्याने अंगाची लाही लाही होतीये. शनिवारी काल 8 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूरमध्ये 38.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर निफाड येथे राज्याचे नीचांकी 9 अंश तापमान नोंदवले गेले. आज 9 मार्च रोजी कोकणात उष्ण लाटेची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात कमाल तापमानात आणखी वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. शनिवारी काल 8 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासात सोलापूर पाठोपाठ रत्नागिरी, जेऊर, सांगली, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा येथे कमाल तापमान सातत्याने 37 अंशाच्या पुढे होते. पुणे, जळगाव, कोल्हापूर, निफाड, सातारा, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि नागपूर येथे तापमानाचा पारा 36 अंशाच्या पार होता. आज 9 मार्च रोजी कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याचा, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात हवामान सरासरीपेक्षा उष्ण व दमट राहणार असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर उर्वरित राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.